नमस्कार, Zunjhar Newsमध्ये आपले स्वागत. लग्न म्हटलं की मोठा डामडोळ, रोषणाई आणि जेवणावळी आलीच. पण अहमदनगर जिल्ह्यातील खळी येथे एक असा विवाह सोहळा पार पडला, ज्याची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात होत आहे. प्रगतशील शेतकरी बाळासाहेब चौधरी यांच्या मुलाच्या लग्नात पाहुण्यांना शाल श्रीफळ नाही, तर चक्क कलमी आंब्याची रोपे भेट देण्यात आली. पाहुयात या अनोख्या विवाह सोहळ्याचा हा विशेष रिपोर्ट. पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक बांधिलकीचा एक नवा आदर्श खळी येथील चौधरी परिवाराने घालून दिला आहे. खळी येथील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब चौधरी यांचे चिरंजीव ऋषिकेश आणि राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील प्रगतशील शेतकरी ज्ञानदेव दाढडकर यांची कन्या साक्षी यांचा शुभविवाह नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लग्नाचे खास वैशिष्ट्य ठरले ते म्हणजे येथे आलेले पाहुणे. लग्नाला आलेले नेते, अधिकारी, पत्रकार आणि नातेवाईक यांचा सत्कार पारंपरिक पद्धतीने न करता त्यांना कलमी आंबा रोपे देण्यात आली. एक पाहुणा एक आंबा रोप या अभिनव उपक्रमातून पर्यावरणाचा संदेश देण्यात आला. आजच्या दिखाऊपणाच्या काळात निसर्गाचा समतोल राखण्यासाठी चौधरी कुटुंबाने घेतलेल्या या निर्णयाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. हा सोहळा केवळ सामाजिकच नव्हे, तर मंगलमय वातावरणातही पार पडला. यावेळी हबप दत्तगिरी महाराज, बाळकृष्ण महाराज कुलकर्णी आणि कुहिले महाराज यांचे विशेष आशीर्वाद वधूवरांना लाभले. वेळेचे नियोजन आणि शिस्तीचे दर्शनही या लग्नात घडले. पाहुण्यांची संख्या मोठी असल्याने केवळ महाराज आणि महंतांच्या नावाचा उल्लेख करून आशीर्वाद कार्यक्रम आटोपता घेण्यात आला, जेणेकरून वेळेची बचत झाली आणि सोहळा शिस्तबद्ध पार पडला. या विवाह सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. यामध्ये पद्मश्री कारखान्याचे माजी अध्यक्ष कैलासनाना पाटील तांबे, माजी सभापती मंदाताई डुकरे, ॲड पोपटराव वाणी, ॲड आप्पासाहेब दिघे, राजेंद्र चकोर, बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर जावेद सय्यद व प्रल्हाद पाठक, सामाजिक कार्यकर्ते सुरेश नागरे, शिवसेना शिंदे गटाचे अहिल्यानगर जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्याम गोसावी, रमेश पन्हाळे, नारायण कहार, प्राध्यापक बाबासाहेब वाणी, तंटामुक्ती अध्यक्ष विष्णू सिनारे, प्राध्यापक सतीश वाणी, प्राध्यापक शुभम चौधरी, माधव हार्दे, मुख्याध्यापक हनुमंता गिरी, योगेश चोरमुंगे, राजेंद्र चोरमुंगे, किरण अंत्रे, डॉक्टर किरण आहेर, गोकुळ वाणी, मधुकर वाणी, भीमराज हार्दे, सोमनाथ नाईकवाडी, भारत पठारे, बाळासाहेब सोमवंशी, ॲड विवेक लगड, निवेदिका गायत्री मस्के, उद्योगपती लक्ष्मणराव डोळे, प्राध्यापक रामचंद्र डोळे, भाऊसाहेब जपे, गोकुळ वाणी, मधुकर वाणी, डॉक्टर पोपटराव वाणी, विलास वाणी, काशीनाथ चव्हाण, शिवाजी वाकचौरे, रवींद्र कांबळे, प्रकाश सोनवणे, अनिल पाटोळे, डॉक्टर अनिल लोखंडे, पत्रकार राजेश गायकवाड, रवींद्र बालोटे, शिक्षक संघटनांचे साहेबराव आनाप, प्राध्यापक विलास वाणी, चांगदेव पलघडमल, पोपटराव आनंदराव पाटील, भिकाजी वाणी, ग्रामविकास अधिकारी अनिल वाणी, गोरख वाणी, प्राध्यापक विलास वाणी, काशीनाथ चव्हाण, शिवाजी वाकचौरे, शिक्षक संघटनेचे साहेबराव आनाप, अनुराधाताई वाणी, सरपंच अशोक वाणी यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. तसेच शिक्षक, पत्रकार, शेतकरी आणि जनसेवा युवा झरेकाठी मंचचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. खर्चिक आणि दिखाऊ लग्नांच्या गर्दीत चौधरी आणि दाढडकर परिवाराने केलेला हा पर्यावरणपूरक प्रयोग समाजासाठी दिशादर्शक ठरणार आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागात फळझाडांची लागवड वाढण्यास मदत होणार असून हा विवाह सोहळा खऱ्या अर्थाने आदर्श विवाह ठरला आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.